आज आपण खास मकर संक्रांतीनिमित्त मोजक्या साहित्यामध्ये झटपट तयार होणारी कुरकुरीत तिळाची चिक्की किंवा तीळपापडी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही तीळपापडी तुम्ही इथे बघू शकता, दिसायला अतिशय सुंदर दिसते, बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. यातला प्रत्येक तीळ तुम्ही इथे बघू शकता छान उठून दिसतोय आणि मस्त याला चकाकी आलेली आहे. बघता क्षणी उचलून तोंडात घालावी इतकी ही दिसायला सुंदर दिसते, आकर्षक दिसते आणि खायला सुद्धा खूप छान कुरकुरीत लागते. अवघ्या 10 ते 15 मिनिटात झटपट बनून तयार होते. चला तर मग पटकन आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता tilachi chikki बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी पॉलिश केलेले पांढरे तीळ घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही थोडेसे काळसर रंगाचे गावरान तीळ घेतले तरी सुद्धा चालतील. सोबतच इथे मी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी साधाच वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाहीये. चिक्की बनवण्यासाठी आपण जो गूळ वापरतो तो गूळ जर आपण घेतला तर पाक खूप जास्त जर शिजला गेला तर चिक्की कुरकुरीत न होता कडक होते. त्यामुळे इथे मी चिक्की बनवण्यासाठी साध्याच गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण चिक्की बनवण्यासाठी 1 वाटी पांढरे तीळ आणि 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता थोडीशी पूर्वतयारी म्हणून इथे आपल्याला चिक्की ज्या ताटामध्ये किंवा पोळपाटावरती सेट करायची आहे त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून छान असं ग्रीस करून घ्यायचं. म्हणजे मग आपण यावरती चिक्की सेट केली की ती थंड झाल्यानंतर अगदी व्यवस्थित यापासून वेगळी होते. त्यामुळे पोळपाटाला थोडंसं तूप किंवा तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. सोबतच आपण तीळ पापडी बनवणार आहोत, तर मी छोट्या छोट्या आकाराच्या तीळ पापडी बनवणार आहे, म्हणून इथे एका प्लेटला बघा थोडंसं आपण तूप लावून ग्रीस करून घेऊ. आता यानंतर काय करायचं, आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि मंद ते मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत तिळाला छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चिक्की बनवत असताना गुळाचा पाक परफेक्ट होणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तीळसुद्धा खमंग भाजणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण तीळ जर का आपण व्यवस्थित खमंग खरपूस भाजून घेतले ना की आपली चिक्कीसुद्धा खायला मस्त खमंग लागते. तर हे बघा, 4 ते 5 मिनिटासाठी मंद ते मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत मी तीळ छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजून झाले की आता आपण गुळाचा पाक बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर मंद आचेवरती कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. यातच आपल्याला फक्त 1 चमचाभर पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. मंद गॅसवरती गुळाला आपल्याला संपूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गूळ घेताना आपल्याला बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे मग तो पटकन वितळला जातो आणि व्यवस्थित याचा पाक तयार होतो.
अवघ्या मिनिटभरातच संपूर्ण गूळ वितळलेला आहे आणि यावरती बघा थोडासा फेससुद्धा दिसू लागलेला आहे. पाकाचा रंग हलकासा बदललेला दिसतोय. स्पॅच्युलावरती थोडासा पाक घेऊन असा त्याच्या टोकाने जर आपण कढईमध्ये सोडला तर एक तार तयार होते, पण पाक आणखीनही कच्चा आहे, पूर्णपणे शिजलेला नाहीये. चिक्कीला छान चकाकी यावी याकरता मी यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. आता मंद गॅसवरती याला 2 ते 3 मिनिटांसाठी आपण सतत एकसारखं हलवत छान शिजवून घेऊ. गूळ वितळल्यापासून आत्तापर्यंत जवळपास 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. पाकाचा रंग बघा सुरुवातीपेक्षा आत्ता थोडासा डार्क झालेला आहे आणि यावर आलेला फेससुद्धा वाढलेला आहे. आता या स्टेजला आपण पाक व्यवस्थित शिजलाय की नाही हे चेक करून बघू. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये पाकाचे काही थेंब घालायचे आणि याची गोळी तयार होतीये का हे बघायचं आहे. तर हे बघा पाक चांगला मिळून आलाय, याची गोळी तयार झालेली आहे. 2 बोटांच्या मदतीने मी पाक जर असा खेचून बघितला तर हे बघा याची छान अशी तार तयार होते. तर यापेक्षा जास्त कडक पाक आपल्याला करायचा नाहीये. जर आपण खूप जास्त पाक शिजवला तर चिक्की जी आहे ती कुरकुरीत न होता कडक होते, त्यामुळे पाक आपल्याला इतपतच शिजवायचा आहे. यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण भाजून घेतलेले तीळ यामध्ये घालायचे. ही प्रोसेस आपल्याला फटाफट करायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाक तयार झाला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या पाकामध्ये भाजलेले तीळ घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे बघा तीळ व्यवस्थित यामध्ये मिसळून घेतले की लगेचच आता हे मिश्रण गरम गरम असताना ज्या ताटाला किंवा पोळपाटाला आपण तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे त्यावरती हे मध्यभागी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा हे मिश्रण मी पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे. यातलं अगदी थोडंसं मिश्रण मी तीळ पापडी बनवण्यासाठी शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला गरम गरम असतानाच पोळपाटावरती पसरून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा चमच्याने मी पोळपाटावरती हे थोडंसं पसरून एकसारखं करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, जे लाटणं आहे किंवा बेलणं आहे त्याला सुद्धा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग लाटण्याच्या मदतीने पोळपाटावरती चिक्की आपल्याला एकसारखी पसरून घ्यायची. आपण ज्या पद्धतीने पोळी लाटतो ना त्याप्रमाणे गोलाकार याला आपल्याला पोळपाटावरती लाटून घ्यायचंय. आपलं चिक्कीचं मिश्रण अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. ही पोळी लाटत असताना बघा या पोळीच्या कडेने तुम्हाला हलकेसे क्रॅक्स गेलेले दिसत असतील, पण हाताने बघा याला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि जमेल तितकी पातळ गोलाकार आपल्याला पोळी लाटून घ्यायची. चिक्की खूप जास्त जाडसर नसते, त्यामुळे जर का आपल्याला बाजारामध्ये विकत मिळते तशी चिक्की घरी बनवायची असेल तर जमेल तितकी ही पोळी पातळसर लाटून घ्यायची. आता हे मिश्रण गरम आहे त्यामुळे लगेचच मी तीळ पोळी बनवण्यासाठी मिश्रण थोडंसं प्लेटमध्ये काढून घेतलं आणि हातानेच बघा याला छान गोलाकार थापून सेट करून घेतलेलं आहे. डिशमध्ये अशी ही तीळ पोळी छान सेट करून घ्यायची. या दोन्हीही प्रोसेस आपल्याला हे मिश्रण गरम गरम असतानाच करायचे आहेत. लगेचच आपल्याला चिक्की सुद्धा कट करून घ्यायची, तर सुरीने किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने आपल्याला चिक्की कट करून घ्यायची. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये इथे तुम्ही चिक्की कट करून घेऊ शकता.
अतिशय सोप्या पद्धतीने ही चिक्की बनवून तयार होते. गुळाचा पाक तयार करायचा, भाजलेले तीळ यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर गरम गरम मिश्रण पोळपाटावरती ओतून घ्यायचं, याला लाटून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला चिक्की कट करून घ्यायची आहे. आणि ही चिक्की कट करत असतानाच तुमच्या लक्षात येतच असेल की पोळपाटापासून अगदी सहज ही मोकळी होतीये. तर हे बघा, अजिबात याचे तुकडे पडत नाहीयेत. चिक्की बनवत असताना पाक परफेक्ट जमला की चिक्की सुद्धा छान जमून येते, अगदी बाजारात विकत मिळते ना तशी. तर हे बघा, मस्त अशी ही चिक्की या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. अगदी बाजारात विकत मिळते तशी चिक्की आपली घरच्या घरी अवघ्या 10 ते 15 मिनिटात बनून तयार होते. मिश्रण पोळपाटावरती ओतून घ्यायचं, त्यानंतर त्याची पोळी लाटून घ्यायची आणि लगेचच चिक्की कट करून घेतली की आपली चिक्की बनून तयार होते. चिक्की कट करत असतानाच पोळपाटापासून पटकन ही मोकळी होते, त्यामुळे यासाठी खूप जास्त वेळ जात नाही. अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये ही बाजारात विकत मिळते तशी घरच्या घरी चिक्की बनून तयार होते. तर हे बघा, पोळपाटावरची सगळी चिक्की मी अगदी सहज मोकळी करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे बघा, आपण जी तीळ पापडी प्लेटमध्ये सेट करायला ठेवलेली होती ती सुद्धा छान सेट झालेली आहे. मस्त गोल गरगरीत तीळ पापडी सुद्धा आपली बनून तयार झालेली आहे. तर एकाच मिश्रणापासून तुम्हाला हवं तर तुम्ही tilachi chikki किंवा अशी ही तीळ पापडी अगदी सहज झटपट बनवून तयार करू शकता. तर हे बघा, मस्त अशी अगदी बाजारात विकत मिळते तशी ही छान tilachi chikki घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, यावरचा प्रत्येक तीळ सुद्धा आपल्याला छान उठून दिसतोय आणि मस्त अशी चिक्कीला चकाकी सुद्धा आलेली आहे. एक चिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की चिक्की किती छान कुरकुरीत झालेली आहे, अजिबात कडक किंवा चिवट झालेली नाहीये. तर अशा पद्धतीने ही मस्त अशी झटपट तयार होणारी कुरकुरीत तिळाची चिक्की तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. ही चिक्की हवाबंद डब्यामध्ये 2 ते 3 महिने आरामात टिकते, फक्त याला पाण्याचा हात लागू देऊ नका. तर नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.